मनोज जरांगेंनी हे लक्षात ठेवावं, सागर बंगल्याच्या पोचण्याच्या अगोदर एक भिंत म्हणून आम्ही पण तिथे उभे आहोत. पहिले आमची भिंत पार करा आणि मग सागरपर्यंत पोचण्याचा विचार करा.
मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे manoj jarange patil आता चांगलेच आक्रमक झाले आहेत. जरांगे यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर गंभीर आरोप करीत फडणवीसांच्या सागर बंगल्यावर जाण्यासाठी पायीच निघाले आहेत. त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणावर मराठा समाज देखील मुंबईकडे निघाला आहे. दरम्यान यावर आता भाजप आमदार nitesh rane यांनी भाष्य करीत manoj jarange patil यांच्यावर जोरदार टीका केली आहे. सागर बंगल्यावर पोहोचण्या अगोदर एक भिंत म्हणून आम्ही पण तिथे उभे आहोत. पहिले आमची भिंत पार करा आणि मग विचार करा, असा इशारा nitesh rane यांनी manoj jarange patil यांना दिलाय. जरांगे यांनी आमच्या नेतृत्वावर बोलू नये. फडणवीस यांनीच सर्वात आधी मराठा समाजाला आरक्षण दिलंय हे संपूर्ण राज्याला माहिती आहे. तरीही जरांगे पाटील फडणवीस यांच्यावर टीका करीत आहेत, हे चुकीचं आहे. जरांगे यांनी फडणवीस यांच्या विरोधात बोलू नये. त्यांची स्क्रिप्ट नेमकी कुठून येते हे आज नाही तर उद्या कळेलच, असा आरोप nitesh rane यांनी केलाय.
मनोज जरांगेंनी हे लक्षात ठेवावं की आम्ही पण मराठा समाजाचे आहोत. म-, सागर बंगल्याच्या पोचण्याच्या अगोदर एक भिंत म्हणून आम्ही पण तिथे उभे आहोत. पहिले आमची भिंत पार करा आणि मग सागरपर्यंत पोचण्याचा विचार करा. त्यांची स्क्रिप्ट नेमकं कोणाची आहे, स्क्रिप्ट कोणाकडून लिहून येते आहे, तर हे नुसतं वाचून दाखवत आहेत. कारण का एका बाजूला तुम्हाला मराठा समाजाचं हित बघायचं आहे, मराठा समाजाचे नेते बनायचं आहे, मग तुम्ही फक्त फक्त आणि फक्त फडणवीस साहेबांनाच का टार्गेट करताय? का दुसऱ्या नेत्यांचे नावं घेत नाही आहेत? का कधी पवार साहेबांचं नाव घेत नाही, कधी कधी उद्धव ठाकरेंचं नाव घेत नाही, कधी राहुल गांधीचं नाव घेत नाही? म्हणजे या सगळ्यातून ना आता राजकारणाचा वास यायला लागलेला आहे. म्हणून आज, आज नाही तर उद्या कळेलच ह्यांची स्क्रिप्ट नेमकं कोणाची.